शेती हा वडिलोपार्जित व्यवसाय म्हणून याकडे बघितले जाते. मात्र आधुनिक शेतीकडे वळत नोकरीच्या मागे न धावता शेतीत लक्ष घालणारे तरुण बोटावर मोजण्याइतके दिसून येतात. सध्या असाच एक धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील अंतुर्ली या गावातील समाधान बागुल हा अठ्ठावीस वर्षीय तरुण चर्चेचा विषय ठरत आहे. त्याने आपल्या वडिलोपार्जित केवळ तीन एकर शेतीतून स्वतःची कंपनी सुरू केली आहे. त्यातून सेंद्रिय शेतीसाठी लागणाऱ्या साहित्याच्या निर्मितीसह संशोधन देखील सुरू केले आहे.
मी दोन हजार अकरापासून सेंद्रिय किंवा एकात्मिक शेती थोडक्यात आपण त्याला म्हणू, एकात्मिक शेतीवरती काम करतो आहे. शिक्षण झाल्यानंतर शेतीमध्ये आवड असल्यामुळे शेती आणि शेतीशी संलग्न असणारे इतर जे काही व्यवसाय आहेत एकात्मिक शेतीमधले, त्या विषयावरती मी काम करतो आहे. दोन हजार अकराला एकात्मिक शेती संदर्भातले बरेच प्रयोग केले किंवा एकात्मिक शेती या गोष्टींचा अभ्यास केला आणि दोन हजार तेरापासून व्यावसायिक पद्धतीने कामाला सुरुवात केली.
सेंद्रिय शेतीत नवनवीन प्रयोग सुरू असताना समाधान यांनी शेतीपूरक उद्योग सुरू केला आहे. त्यातून सेंद्रिय शेतीसाठी लागणारे गांडूळ खत, दशपर्णी अर्क, निंबोळी अर्क, निंबोळी पावडर तसेच येलो ट्रॅप, ब्ल्यू ट्रॅप, प्रकाश सापळा, मधमाशा पेट्या, पिवळे चिकट सापळे आदींचे उत्पादन सुरू केले आहे. त्याचबरोबर त्यांनी आपल्या शेतात सेंद्रिय केळी आणि पपईची लागवड केली आहे. यामध्ये सहा एकरपैकी दीड एकरमध्ये केळी तर चार एकरमध्ये पपई तर उर्वरित जागेत जनावरांसाठी चाऱ्याची लागवड केली आहे. समाधान यांनी शेतीत आपले कर्तृत्व सिद्ध केल्यामुळे आता त्यांच्या कुटुंबियाचीही त्यांना चांगली साथ मिळत आहे. परिणामी शेतीतून त्यांना चांगले उत्पन्न देखील मिळू लागले आहे. आता या कंपनीत संशोधनावर भर दिला जात आहे. यामध्ये त्यांनी वजनाने हलक्या अशा सोलर सापळ्यांचा शोध लावला आहे. या संशोधनाचे कंपनीने पेटंट देखील मिळवले आहे. शिवाय आता सोलरवर चालणाऱ्या प्रकाश सापळ्याच्या पेटंटसाठी अर्ज केला आहे. समाधान यांनी प्रशिक्षणाच्या जोरावर कंपनी सुरू केल्यामुळे अनेकांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे रोजगार मिळाला आहे. आज या कंपनीसोबत सुमारे पाचशे शेतकरी जोडले गेले आहेत. यात धुळे जिल्ह्यासह नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा देखील समावेश आहे. या शेतकऱ्यांना वाजवी दरात उत्पादनांचा पुरवठा केला जातो. आज या कंपनीची वार्षिक उलाढाल पन्नास लाखांपर्यंत गेली आहे. शिवाय शेतीतून मिळणारे उत्पन्न वेगळे, शेतीकामाची मनापासून आवड असल्यामुळेच हे सर्व शक्य झाल्याचं समाधान बागुल हे अभिमानानं सांगतात.